राजकीय घडामोडींनी सध्या वेग घेतला असतानाच आता मोठी बातमी पुढे येऊ लागली आहे. महायुतीतील तगडे अकरा नेते आता महाविकास आघाडीच्या गळाला. उद्धव ठाकरे शरद पवारांची महत्वाची भूमिका. महायुती पूर्णपणे फुटीच्या उंबर उंबरठ्यावरती. कोण आहेत नेते? नेत्यांची अखेर नावे आली समोर. शरद पवारांसह उद्धव ठाकरेंची घेतली भेट, उद्याच होणार जाहीर प्रवेश. मित्रांनो, मंत्र्यांसह आमदार खासदारांची लाईन ठाकरेंच्या पवारांच्या बाजूने. पहिले नाव येत आहे दिलीप खोडके. जळगाव जिल्ह्यातील हा मातब्बर नेता आता महाविकास आघाडीच्या गळा लागला असून गिरीश महाजन यांच्या विरोधात ते निवडणूक लढवतील. त्यांच्यासह हजारो कार्यकर्त्यांनी आज शरद पवारांची उद्धव ठाकरेंची भेट घेतली आणि या ठिकाणी आम्हाला तिकीट द्या असं म्हटलंय. त्यामुळे गिरीश महाजन यांच्या सर्वात जवळचा नेता आता फुटलाय. चे नाव येते ते म्हणजे गोकुळ झिरवाळ. नरहरी झिरवाळ यांचे सुपुत्र असणारे गोकुळ झिरवाळ यांनी अजित पवारांना सोडत आता शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करण्याचा निश्चय घेतलाय. त्यामुळे ते तिथे विधानसभा निवडणूक लढवतील. हा भाजपला तगडा आणि सर्वात मोठा झटका मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते ते म्हणजे नगर जिल्ह्यातील वैभव पिचड. भाजपचे आमदार असलेले वैभव पिचड देखील आता म्हणू लागलेत की भाजपकडून निवडणूक लढवणार नाही. त्यामुळे भाजपला हा देखील मोठा झटका आहे आणि हे महाविकास आघाडीच्या तंबूत आता येऊन आपली आमदारकी लढवत आहेत. त्यामुळे हा फडणवीस यांना मोठा धक्का मानला जात आहे. पुढचं नाव येते ते म्हणजे अनिल सावंत. तानाजी सावंत यांचे पुतणी असलेले अनिल सावंत शरद पवारांची भेट घेऊन त्यांनी एकच धुमाकूळ माजवलाय. यामुळे आता राज्याच्या राजकारणात हा पुतण्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रवेश करून तो आमदारकी लढवेल. त्यामुळे तानाजी सावंतांना हा मोठा धक्का मानला जात आहे. त्यानंतर पुढचं नाव येते म्हणजे दिनेश परदेशी. संभाजीनगरमधील डॉक्टर दिनेश परदेशी हे सर्वात मोठं नाव आहे. भाजपला तगडा झटका असून त्यांनी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने आता संभाजीनगरच्या राजकारणाचे चित्र बदलले आहेत. त्यामुळे वैजापूरमध्ये ते आता उद्धव ठाकरेंकडून विधानसभा लढवतील. यामुळे हे सात नेते फुटल्याने आता भाजपा मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात खूप ढासळली आहे. पुढचं नाव येते ते म्हणजे मधुकर पिचड. महाराष्ट्राचे माजी मंत्री असणारे आणि गेल्या सात टर्ममध्ये आमदार राहिले मधुकर पिचड आता पुन्हा स्वगृही येत आहेत. त्यामुळे मधुकर पिचड यांचा हा मोठा भाजपला झटका असेल. देवेंद्र फडणवीस यांच्यासह हा संपूर्ण भाजपसाठी खूप मोठी बातमी आहे. मित्रांनो, अजून बहुतांश नेत्यांची यादी सध्या वेटिंग वरती आहे. त्यांना ग्रीन सिग्नल मिळाल्यानंतर आता ते नेते पुन्हा महाविकास आघाडीच्या ठाकरेंच्या पवारांच्या गळा लागतील. आपणास काय वाटतंय, भाजपा पूर्णपणे खाली होत चालली का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.